विनाअनुदानित शिक्षकांचं मुंबईतील आझाद मैदानामधलं आंदोलन स्थगित करण्यात आलं. जलसंधारण मंत्री Girish Mahajan यांनी संध्याकाळी आझाद मैदानात जाऊन आंदोलकांशी चर्चा केली. अधिवेशन संपेपर्यंत पगार जमा होणार असल्याचं आश्वासन महाजन यांनी दिलेलं आहे. यानंतर शिक्षकांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान शिक्षकांच्या आंदोलनावरून विरोधकांनी सरकारवर टीका केली होती. मात्र विरोधकांच्या टीकेनंतर मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी काही सवाल करत विरोधकांचा समाचार घेतलाय.
माझा सवाल आहे की ज्या ज्यावेळी तुम्हाला संधी मिळाली एकदाही एक फुटकी कवडी तुम्ही दिलेली नाही या संदर्भात, आणि आता जाऊन राजकारण करता.
गेल्या 4 दिवसांपासून विनाअनुदानित शिक्षकांचं आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू होतं. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या शिष्टाईनंतर हे आंदोलन स्थगित करण्यात आले. शिक्षकांच्या या आंदोलनावरून विरोधकांनी सरकारवर टीकास्त्र डागलं होतं. मात्र विरोधकांच्या टीकेला मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी सभागृहात जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आमच्यावर टीका करताना 4 बोटं तुमच्याकडे आहेत हे विसरू नका असं म्हणत फडणवीसांनी विरोधकांवर पलटवार केलाय. Mahavikas Aghadi च्या काळात या संस्थांना मान्यता मिळाली, मात्र या संस्थांना एक नवा पैसाही तत्कालीन सरकारनं दिला नसल्याचं फडणवीसांनी म्हटलंय.
फक्त सतेज पाटील साहेब हा मुद्दा मांडत असताना एक बोट आमच्याकडे आणि चार बोट तुमच्याकडे आहे. पहिल्यांदा तर या सगळ्या संस्थांना मान्यता तुम्ही दिली, सगळ्या संस्थांना तुमच्या काळात मान्यता मिळाली आणि काय सांगून दिली, हे सांगून दिली की कायम विना अनुदानित. त्याच्यानंतर त्याचा कायम शब्द तुम्हीच काढला, काढल्यानंतर एक नवा पैसा तुम्ही दिला नाही, एक नवा पैसा, एक टप्पा देखील तुम्ही दिला नाही. याचा पहिला टप्पा देखील, हा पहिला टप्पा देखील मी ज्यावेळेस आम्ही मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आम्ही तो दिला. दुसरा टप्पाही आम्ही दिला 40%.
sharad pawar यांनी देखील शिक्षकांच्या आंदोलनस्थळी जात सरकारवर टीका केली होती. मात्र Mahavikas Aghadi चं सरकार असताना पैसे दिले नाहीत आणि आता राजकारण करतात असं म्हणत devendra fadnavis आंनी sharad pawar, Uddhav Thackeray ंचा देखील समाचार घेतला.
आज बैठक आहे. बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर GR करायला अर्थ खात्याकडे जावं लागतं, सामान्य प्रशासनाकडे जावं लागतं, त्याच्यासाठी थोडा वेळ गेला. तो म्हणे आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही.
पुन्हा आमचं सरकार आल्यावर आम्ही निर्णय घेतलाय, खरं आहे की आम्हाला ते पैसे द्यायला उशीर झालाय हे मान्यच आहे, पण निर्णय आम्ही घेतला. 2.5 वर्षात तुम्ही फुटकी कवडी नेली नाही. त्यानंतर शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये आम्ही निर्णय केला आणि आम्ही ते पैसे देणार आहोत, त्याकरता आमचं कमिटमेंट आहे. त्यात काही अडचणी आमच्या आहेत, जरूर त्यांना आम्ही आज बोलू, परंतु ज्या प्रकारे तुमचे लोक जाऊन तिथे राजकारण करतायत, हे जे राजकारण चाललेलं आहे, माझा सवाल आहे की ज्या ज्यावेळी तुम्हाला संधी मिळाली एकदाही एक फुटकी कवडी तुम्ही दिलेली नाही या संदर्भात, आणि आता जाऊन राजकारण करता.
Girish Mahajan आंनी देखील आंदोलनस्थळी जात शिक्षकांची समजूत काढली. पुढचा टप्पा लवकरच खात्यावर टाकण्यात येईल असा विश्वास Girish Mahajan आंनी आंदोलनकर्त्यांना दिला. दरम्यान यानंतर लगेचच शिक्षकांनी आपलं आंदोलन स्थगित केलंय.
अधिवेशन संपेपर्यंत यांच्या खात्यामध्ये आता सगळा हा चौथा टप्पा जो आहे हा टाकला जाईल, त्यांचा पगार त्या ठिकाणी दिला जाईल असा शब्द सर्व आंदोलनकर्त्यांना सरकारच्या वतीने आम्ही दिलेला आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी ठिकाणी दिलेला आहे. आणि मी खरंच सांगतो, devendra fadnavis जर नसते तर हा निर्णय पूर्वी हा कधी झालाच नसता, कारण खूप मोठं बर्डन सरकारवर या सगळ्या पगाराचं होतं. पण अशाही परिस्थितीमध्ये अतिशय म्हणजे मानवतेच्या दृष्टिकोनातून म्हणेल मी, म्हणजे देवेंद्रजीच आहेत की त्यांनी एवढा मोठा धाडसी निर्णय त्यावेळेला घेतलेला होता. आणि आज चौथा टप्पा आणि नंतर पाचवा टप्पा हा आता कंटिन्युएशनमध्ये राहील. 8 दिवसामध्ये येत्या या चौथ्या टप्प्याचा पगार या शिक्षकांच्या खात्यामध्ये टाकला जाईल.
Mahavikas Aghadi च्या काळात विनाअनुदानित शिक्षकांना पगार दिला गेला नाही तेव्हा शिक्षकांचा विसर का पडला होता असा सवाल करत सत्ताधाऱ्यांनी विरोधकांवर हल्लाबोल केला. तसंच मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या शिष्टाईनंतर शिक्षकांनी आपलं आंदोलन देखील स्थगित केलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 Taas.